हा प्रश्न जरा पर्सनल रिलेशनवर गेला. आता खूप वर्ष काम केल्यानंतर आता आणि बऱ्याच एक एक गॅप घेतल्यानंतर जवळजवळ पाच सहा वर्षांनी आल्यानंतर या नवीन जनरेशन बरोबर जरा no Mugdha, no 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 involvement असं.
खायला जे काय आणलंय, काही पण असू दे, छोट्यातली छोटी वस्तू असू दे, सगळ्यात आधी हे ट्राय कर. आणि जेवढी इन्व्हॉल्व मी ॲज अ कॅरेक्टर म्हणून त्या सीनमध्ये होते.
मोर दॅन सात आठ तास झाले असतील त्या सीनला.
हां.
म्हणजे मला एक एका पॉईंटवर डायरेक्टरने सांगितलं, तुम्ही रूममध्ये जा, थोडा आराम करा. माझ्याबरोबर जे घडलं ते अख्खा सार होता त्या सीनमध्ये. मी एकाच वेळी दोन्हीकडे पाय ठेवून नाही काम करू शकत. इस इंडस्ट्री में ना रहना है तो टिकना है ना, तो एक बात याद रखना, स्विच ऑन स्विच ऑफ.
खरा गुन्हेगार तो असतो जो गुन्हा सहन करतो.
पण प्रत्येक सीन आला की मी म्हणते ह्या बाईचं माझ्याबरोबर गेल्या जन्माचं काहीतरी देणं घेणं आहे.
हाय, नमस्कार. मी Sagarika Sawant आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. तर नवी जन्मेन मी मालिकेच्या सेटवर आत्ता आपण आलोय आणि गोड सासू सुनेची जोडी आहे आपल्यासोबत. हॅलो, कशा आहात?
मस्त मजेत.
आणि मुळात म्हणजे ही जी सासू सुनेची जोडी आहे ना, तुम्हाला दोघींना बघूनच खूप पॉझिटिव्ह वाटतं पहिली गोष्ट मालिकेमध्ये. बरं मला सांगा, मालिकेचा पहिला दिवस म्हणजे शूटचा पहिला दिवस ते आत्तापर्यंतचं बॉन्डिंग याच्याबद्दल थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे पहिली कशी नुसती एक ओळख होती आणि आता एक छान बॉन्डिंग झालंय, तर त्याबद्दल सांगाल का?
हा प्रश्न जरा पर्सनल रिलेशनवर गेला. <laughs> कारण ओळख होती नाही आणि बॉन्डिंग ह्याचा ॲज अन आर्टिस्ट ह्याच्यात बॉन्डिंग आणि ह्याचं काय संबंध. एकदा ॲक्शन म्हटल्यानंतर you are into your characters. पण बॉन्डिंग म्हणाल तर असं पर्सनल वाईज म्हणाल तर yeah, I was always comfortable. म्हणजे इनिशियली I agree, कारण का मी आता खूप वर्ष काम केल्यानंतर आता आणि बऱ्याच एक एक गॅप घेतल्यानंतर जवळजवळ पाच सहा वर्षांनी आल्यानंतर या नवीन जनरेशन बरोबर जरा मी ॲडजस्ट होणं माझ्यासाठी थोडंसं हे होतं. त्याच्यामुळे मी थोडीशी अशी राहायची, असं you know माझा ऑरा जरा सांभाळ, नो I am senior असं वगैरे होतं.
No Mugdha no.
No Mugdha, no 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 involvement असं. But that's not my nature. ते मुळातच माझा तो स्वभाव नसल्यामुळे ते नाटक थोडे दिवस चाललं फक्त <laughs> आणि yeah then I am back on my side. तो मी माझा हा मोठा प्रॉब्लेम आहे, मी पटकन बॉन्डिंगमध्ये घुसून जाते कोणा anyone, that's a big problem. <laughs>
नाही, आणि जसं तू म्हणालीस की सासू सुनेची जोडी, सो त्याआधी ॲक्च्युली त्या वॉर्डन होत्या आणि मी हॉस्टेलमध्ये राहणारी एक मुलगी होते आणि तिथनं सगळ्यात आधी आईचं आणि मुलीचं नातं तयार झालं आणि त्यानंतर ते सासू सुनेमध्ये कन्वर्ट झालं. त्यामुळे तो कदाचित बॉन्ड खूपच जास्त आहे. जसं अ, मुग्धाताई म्हणाल्या की येस, म्हणजे त्या त्यांच्या त्यांच्या झोनमध्ये असायच्या, पण त्यांनी सगळ्यांना जवळ केलं. म्हणजे एक एक पॉईंट असा आला की असं व्हायचं की आता नाही, आपण मी माझ्या रूममध्ये बसून नाही जेवणार, आम्ही एकत्रच टेबलवरती जेवणार आणि जे काही आणलंय खायला, जे काय आणलंय, काही पण असू दे, छोट्यातली छोटी वस्तू असू दे, सगळ्यात आधी हे ट्राय कर, हे कर. आणि काही गोष्टी अशा गृहीत धरलेल्या असायच्या की त्या येतात घरनं तर मी ब्रेकफास्ट आणतीये, तर त्या विचारणार नाही, त्या आणणार आणि आल्याला ए इधर आ, ब्रेकफास्ट लेके आई हूँ. तर ते तिथनंच डेव्हलप झालं. आणि ऑब्व्हियसली सुरुवातीचे काही दिवस कठीण होते, कारण मी ऑब्व्हियसली नवीन आहे, पहिली मालिका आहे, पण सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी सेटवरती माझा बॉन्ड जो तयार झाला तो त्यांच्याबरोबरच झाला, कारण आमचे सगळ्यात जास्त सीन्स लागायचे. गावातनं जेव्हा मी मुंबईमध्ये शिफ्ट झाले तेव्हा सगळ्यात आधी आम्ही हॉस्टेलमध्ये सगळ्यात जास्त टाईम स्पेंड केला. तर येस, हॉस्टेलचे दिवस पण आम्ही म्हणजे मज्जा केली हॉस्टेलचे दिवस म्हणून. त्यानंतर आईचं आणि मुलीचं नातं तयार झालं आणि आता सासू सुनेचं. <laughs>
खूप छान. आणि हे जे बॉन्डिंग आहे ना ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन, हे दोन्ही आम्हाला बघायला खूप छान वाटतं. आणि तुम्हा दोघींचेही आतापर्यंत बरेच सीन झाले असतील, त्यामध्ये तुमचा आवडता सीन कोणता तुम्हा दोघींचा?
Thank you. मी माझा सांगेन. अ, आमचे एकत्र असे बरेच सीन झाले, पण अ, एक सीन झाला होता जो मला अजूनही आठवतो आणि मी खरं तर त्या सीनसाठी मेंटली तयार नव्हते, कारण मला वाटतं दोन की तीन पानांचा तो सीन होता आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त वॉर्डनला बोलायचं होतं आणि अ, बाळकृष्णासोबत तो सीन होता. जसं आता तू पाहिलंस तसाच एक बाळकृष्णाबरोबर सीन होता आणि मला असं झालं की ओके, I am relax, मला इतकं काही बोलायचं नाही आहे, मला फक्त रिसीव्ह करायचं आहे, रिसीव्ह करायचं आहे. आणि त्यांनी तो सीन इतका कमाल केला, इतका कमाल केला. मला असं वाटतं तो सीन आम्हाला करायला चार ते पाच तास गेले होते, कारण खूप मोठा होता, खूप ट्रीटमेंटवाला सीन होता. अ, ज्यात त्यांना कळतं म्हणजे ज्यात अ, त्यांचा मुलगा जो आहे तो लहानपणीच वारलेला असतो आणि त्या दिवशी त्यांचा वाढदिवस असतो. तर तो तसा सीन होता आणि तो सीन मी पाहिला आणि अ, मी खरं तर वाचला तेव्हा मी खूप रिलॅक्स होते की चला, कधी-कधी असं थोडंसं असतं ना की दिवसभर आपण खूप सीन करतो आणि एका सीनमध्ये जरा रिलॅक्स मिळाला की आपल्याला ओके, आपल्याला वेळ मिळाला असं होतं. पण लिटरली एवढे सीन केल्यानंतर मला अ, अजूनही आठवतंय की त्या सीनला मी जेवढा वेळ दिला आणि जेवढी इन्व्हॉल्व मी ॲज अ कॅरेक्टर म्हणून त्या सीनमध्ये होते, तेवढं मी इतकं सिरियसली कुठलाच सीन केला नव्हता. केले असतील पण तो मेजर होता, कारण खूप सुरुवातीचे आमचे दिवस होते आणि तो मी त्यांचा सीन पाहिला आणि त्या सीनमध्ये त्या एका लाईनपासून म्हणजे एका शब्दापासून सुरुवातीपासून एंडपर्यंत त्यांनी जो काही परफॉर्म केलं ते मी अजूनही विसरू शकत नाही. ते हॉस्टेलचे दिवस, ते बाळ, तो बाळकृष्ण, त्या कशा बसल्या, मी त्यांना कसं पकडलंय, मला एक एक ना एक पॉईंट मला अजूनही आठवतो. आणि हॅट्स ऑफ, म्हणजे मी त्या दिवशी खरं तर मी इतकं काही काही शिकले, इतकं काही काही रिसीव्ह केलं आणि मी अजूनही त्या सीनबद्दल सगळ्यांना सांगते, म्हणजे मी घरी पण सांगते, त्यानंतर पण मी आठ दिवस खरं तर ट्रॉमामध्ये होते की यांनी हा सीन केलाच कसा इतक्या आतून. आणि काही गोष्टी असं असतं की जेव्हा तुम्ही परफॉर्म करता तेव्हा थोडं थोडंफार रिलेटेबल असतं तुमच्या आयुष्याशी, पण त्यांनी जो काही केला आणि त्यांनाही ते मला माहिती आहे, म्हणजे तो पहिला सीन होता ज्यात वॉर्डन आणि स्वानंदी खरं तर क्लोज आल्या, पण त्या दोघीच क्लोज न येता मुग्धाताई आणि शिल्पा पण त्या सीनमुळे खूप क्लोज आल्या.
खूप छान, खूप छान वाटलं हे ऐकून. मॅम, तुमचा आवडता सीन कोणता?
सेम सीन, जर त्या सीनबद्दल जी ते बोलतीये ती, कारण तो सीन ॲक्च्युली माझ्या आयुष्यातला सीन होता. It was my personal life scene. त्यामुळे मी खूप इन्व्हॉल्व होते त्या सीनमध्ये. म्हणजे मी मोर दॅन सात आठ तास झाले असतील त्या सीनला.
हां.
म्हणजे मला एक एका पॉईंटवर डायरेक्टरने सांगितलं, तुम्ही रूममध्ये जा, थोडा आराम करा, कॉफी वगैरे काहीतरी घ्या and we'll start again. I said नाही, हम साथ में ही करेंगे, इसको कंटिन्यू करेंगे. आणि जवळजवळ सात पाच सात पानाचा एक सीन होता तो, असं नाही. आणि ninety five percent ninety percent मीच होते त्या, मला म्हणजे मलाच बोलायचं होतं. She just had to react आणि कन्सोल करणं होतं. पण मी माझ्या अख्ख्या आयुष्याचं माझ्याबरोबर जे घडलं ते अख्खा सार होता त्या सीनमध्ये, जो माझ्या आयुष्यातला एक पर्सनल आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा भाग होता. त्याच्यामुळे त्या सीनमध्ये माझं डायलॉग बिलॉगकडे काही लक्ष नव्हतं. मी सीन करत होते, मला माझ्या डोळ्यासमोर एक एक फिल्म चालू होती माझ्या आयुष्यातली. And that was a real scene which पण त्याच्यानंतर मी ठरवलं आता आता नाही, आता रडणं बिडणं नाही करायचं.
<chuckles>
पण that was
अ, असं ठरवलं, पण त्याच्यानंतरही जे सीन्स आले ते त्यांनी तसेच केले. त्यांच्या वाट्याला जे काही येतं ते त्या खूप उत्तम करतात. म्हणजे ऑब्व्हियसली इतक्या वर्षाचा अनुभव आहे, पण कधी-कधी असं होतं की त्या गोष्टी खऱ्या आयुष्याशी पण निगडीत असतात. त्यामुळे त्यांनी जरी ठरवलं की मी आता थोडीशी प्रॅक्टिकल वागणार आणि मी असं करणार, पण त्या नाही वागत. त्या खूप इमोशनल आहे, एक्स्ट्रीम इमोशनल आहे. कधी-कधी आम्हाला थांबावं लागतं आणि कन्सोल करताना पण भीती वाटते की अरे आपण कसं रिॲक्ट करणार, कारण खूप गोष्टी काहीतरी होऊन गेलेल्या असतात. पण या म्हणजे कलाकार म्हणून जे देणं लागतं, जे आपण आपल्या कॅरेक्टरशी, आपल्या पात्राशी आपण अ, खूप जास्त काय म्हणतात त्याला कनेक्टेड तर होतोच आणि हंड्रेड पर्सेंट आपण आपलं देतो. सो त्या नेहमी देतात. म्हणजे मी अजूनपर्यंत तरी she is the only one जिच्यासोबत मी आत्ता इतकं कंटिन्युअसली काम केलं आहे. कधी कधी फिल्म करताना दोन चार आठ दिवसात तुम्ही घरी जाता, पण इन अँड आउट मला त्यांच्या गोष्टी कळतात की त्या कसं वर्क करतात, कसं काय होतं आणि खरं म्हणजे आपल्या कामाशी प्रामाणिक कसं राहावं. बाकी काही होऊ दे, कुठलेही प्रॉब्लेम्स येऊ दे. अ, बऱ्याचदा असं होतं की हे आवडत नाही, ते आवडत नाही, तिथे आपली थोडी चिडचिड होते, पण ते सगळं बाजूला ठेवून ते आपलं काम नसून आपलं काम काय आहे, आपलं हंड्रेड पर्सेंट देणं आहे आणि आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, हे मी त्यांच्याकडनं शिकले.
that is the thing, only thing. फक्त मी मला स्वतःला शिकवलेले काही एफर्मेशन्स आहेत, काही धडे आहेत की मी घरातनं बाहेर पडली ना, मी एकदा सेटवर आली तर मग मी आर्टिस्ट. मग माझ्या घरात काय चाललंय, मुलं जेवली नाही जेवली, काय घडलं काय नाही, लीस्ट बॉदर्ड असते मी. मी एकाच वेळी दोन्हीकडे पाय ठेवून नाही काम करू शकत. आणि एकदा मी मेकअप काढला मग मी कोणाच्या बापाची नाही, मग मी फक्त घर, मुलं ह्याच्यातच असते. सो म्हणजे मी जेव्हा आले तेव्हा मी काय खूप मोठी म्हणजे ॲक्ट्रेस होण्यासाठी वगैरे आले नव्हते, काही अडचणी होत्या म्हणून आले होते. पण मला खूप चांगली लोकं भेटली, चांगले कलाकार भेटले, खूप सिनियर आर्टिस्ट भेटले, चांगले डिरेक्टर्स भेटले. मला एका डायरेक्टरने खूप छान शिकवलं होतं, मुग्धा इस इंडस्ट्री में ना रहना है तो टिकना है ना तो एक बात याद रखना, स्विच ऑन स्विच ऑफ.
तुम जिस दिन वो सीख जाओगी ना, तुम कायम रहोगी. आणि टचवूड आज आज जवळजवळ बत्तीस, मोर दॅन बत्तीस वर्ष झाली मी या I am here. पण मला असं कधीच नव्हतं. मी I always say की मी नोकरी करते नऊ ते पाच, नऊ ते नॉर्मल गव्हर्नमेंटचा <laughs> जॉब नऊ ते पाच असतो, मी नऊ ते नऊ करते, but I am happy with that. So माझं असं काही नाही की ओ मुझे ये करना है, मुझे ये वो, असं असं काहीच कधीच नव्हतं. पण मी जे करते ना ते शंभर टक्के करते. That's thing.
मालिकेतून ना आम्ही तुम्हा दोघींकडूनही खूप काही शिकत असतो आणि आता ऑफस्क्रीनही मी आता बरंचसं काय काय शिकले आणि आता जेव्हा इंटरव्ह्यू बघतील आपले प्रेक्षक ते त्यांना पण बऱ्याच गोष्टी समजतील. बरं, आता मालिकेत ना म्हणजे तू प्रेग्नंट दाखवली आहेस आणि प्रेग्नन्सीमध्येही तुझ्या बरीच संकटं येत आहेत, पण तरीही तू पेशन्स ठेवतेस, म्हणजे स्वानंदी म्हणून तू पेशन्स ठेवतेस, म्हणजे कधी स्वामींचा तारक मंत्र म्हणताना दिसतेस. तर अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच संकटांना सामोरे जातात, पण तरी पण त्यांनी पेशन्स कसा ठेवावा याबद्दल काही मेसेज देशील का तू स्वानंदी म्हणून?
खरं तर खऱ्या आयुष्यातही पेशन्स ठेवणं मी हे स्वानंदीकडनंच शिकले. मी खूप इम्पेशंट आहे आणि मी खूप लवकर रिॲक्ट करते. मला पटकन ती सिच्युएशन टॅकल कशी करावी ती नाही कळत. पण ते पात्र जगताना, तिचं सुरुवातीपासून आयुष्य जगताना ती गोष्ट मला नकळतपणे रिअलाईज झाली की ओके, माझ्यात पण पेशन्स नावाची गोष्ट कुठेतरी आलेली आहे. आणि स्वानंदी प्रेग्नेंट आहे, इतके काही काही संकटं तिच्या आयुष्यात येत असतात, पण तिचं कायम असं असतं की हार नाही मानायची. कुठल्याही गोष्टीला, कुठलंही संकट आलं तर त्याला समोर जायचं. म्हणजे आताही एक वाक्य होतं की म्हणजे आहे आम्ही तो सीन करणार आहे आणि वॉर्डन स्वानंदीला सांगतात की खरा गुन्हेगार तो असतो जो गुन्हा सहन करतो. जो गुन्हा करतो तो तर गुन्हेगार असतोच, पण खरा गुन्हेगार तो असतो जो गुन्हा सहन करतो. सो ही गोष्ट जेव्हा वॉर्डनने स्वानंदीला सांगितली होती तेव्हा मी इतका विचार केला होता की खरी गोष्ट आहे, आपण बऱ्याच गोष्टी आयुष्यात सहन करत असतो, सहन करत असतो आणि त्यावर आपण रिॲक्ट करत नाही. सो पेशंटली त्याच्यावर कसं रिॲक्ट करायचं आणि कसं त्या संकटाला समोर जायचं हे मी शिकले. तर सगळ्यांना मी हेच सांगेन की थोडासा पेशन्स ठेवा आणि जिथे असं होतंय की तुम्ही सहन करू शकत नाही तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही तिथे बोललंच पाहिजे, तुम्ही तिथे रिॲक्ट केलंच पाहिजे. कारण सहन करणे हा खरं तर खूप मोठा गुन्हा आहे आणि ते चुकीचं असेल तर तो खूपच जास्त मोठा गुन्हा आहे. त्यामुळे सगळं सहन करू नका, बोला, एक्सप्रेस व्हा. इमोशनली, मेंटली सगळ्या बाबतीत, म्हणजे तुमची जी जवळची व्यक्ती असेल त्याच्याकडे तुम्ही एक्सप्रेस व्हा. तर या तुम्ही त्यातनंच बऱ्याच गोष्टी शिकाल.
हां, मी या मी या मुद्द्यावर थोडंसं बोलेन. अम, मी नेहमी सॅक्रिफाईस करत आले आयुष्यभर, पर्सनल लाईफमध्ये पण, करिअर वाईज पण. अच्छा ठीक आहे, अ, ठीक आहे, इनका कर लो. म्हणजे मी कधी अग्रेसिव्ह नव्हते, मी रिॲक्ट नाही कधी झाले. And this is the right thing की पेशन्स वगैरे सगळं असावं, मान्य आहे, पण इतक्या खालच्या पातळीला पण तुमचा पेशन्स जाता कामा नये की everybody take you for granted. आणि ती मी माझ्या आयुष्यात चूक केली. आता या वयापर्यंत मी हीच चूक केलेली आहे की I always do sacrifice. नाही नाही नाही, कसं बोलायचं, नाही त्याला वाईट वाटेल, कसं बोलायचं, ही काय ही काय म्हणेल. That's the only thing, that's my minus point. पण मी आणखीन एक सांगेन या या सिरियलबद्दल. मी जवळजवळ पाच वर्षाच्या गॅपनंतर मी आले परत मला इंडस्ट्रीमध्ये. पण मला पहिले तर I am so thankful to my producer, कारण मी दशमीचे खूप शो केलेत. आमचे प्रोड्युसर अक्षय, माझ्या दुर्वा सिरियलला तो मला वाटतं नवीन नवीन एंट्री झाली होती त्याची त्यावेळेला. पण I don't know, मी मी लेखिकेला भेटले नाही आहे कधी, मी न मला नाही माहिती. पण प्रत्येक सीन आला की मी म्हणते ह्या बाईचं माझ्याबरोबर गेल्या जन्माचं काहीतरी देणं घेणं आहे. Because ninety percent of my scenes आणि माय इमोशन्स आणि मी Mugdha is very much connected to this character called warden. So म्हणून मला तर करताना जास्त त्रास नाही झाला. मला असंच वाटतं अरे ये तो मैं कर चुकी अपनी लाईफ में, तो इसमें क्या है. That is the thing. But yeah, patience is very important. One should have patience, but one should not suffer with that patience. जे नॉर्मली सोशिक आया करतात.
काय करतात
<laughs> But I am so happy this generation, they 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 are very cool, they are very balanced आहेत ते. पण आमचा काळ वेगळा होता, आमच्या आधीचाही काळ वेगळा होता. So that is a legacy.
प्रत्येक क्वेश्चनमधनं खूप छान मेसेजेस मिळत आहेत आम्हाला हे. बरं, जाता जाता मला एक सांगा, जेव्हा तुम्ही मालिकेमध्ये एक गोड सासूबाई साकारताय, जेव्हा रिअल लाईफमधली सूनबाई तुमची जेव्हा ही तुमचं जेव्हा हे काम बघते, तेव्हा तिची काय रिॲक्शन असते? तिच्या पण तिच्याकडनं आतापर्यंत कोणत्या कमेंट आलेल्या आहेत तुम्हाला?
मला नाही वाटत आमच्या घरी कोणी टी व्ही बघतं <laughs> आणि मराठी सिरियल एवढा वेळ कोणाला आहे, कोणी कोणी नाही. प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही घरात शूटिंग डिस्कस नाही करत, कारण माझा मुलगा खूप मोठा डिरेक्टर आहे, त्यामुळे त्याच्याकडे तर डिस्कस करायला गेलं तर आम्हाला महिने न महिने कमी पडतील. But we don't discuss actually. आणि कामाबद्दल तर मी आता आता परत एवढ्या गॅप नंतर आले, त्यामुळे माझ्याकडे तर कोणी मराठी शो वगैरे बघत नाही. So <laughs>
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you so much आमच्याशी छान बातचीत केल्याबद्दल आणि तुमचा लंच ब्रेक सुरू आहे तरी पण तुम्ही वेळ काढून आमच्याशी इंटरव्ह्यू केलात त्याबद्दल तुमचे खूप आभार. Thank you, thank you, thank you, thank you.
thank you so much. Thank you so much. Thank you.